हे चित्र बघून तर तुम्ही सगळे भारावून गेलाच असाल.
खूपच.
असं म्हणतात की घरामध्ये महाराजांचं चित्र, राज्याभिषेकाचं चित्र, फोटोज नसावेत.
हां, नसावे.
हे सगळं असं जे काही कॉम्बिनेशन आहे ते काय आहे नक्की सर?
आता काय माहितीये का, हे रीलचा जमाना आल्यापासून प्रत्येक जण आपापलं डोकं त्याच्यात ओततंय, पण मूळ शास्त्र काय आहे महत्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ही असायलाच पाहिजे प्रत्येकाच्या घरात. आपण देवांची पूजा करतोय हे या महात्म्यामुळेच करतोय. आता राज्याभिषेकाचं चित्र नसावं असं खूप लोकांचं म्हणणं आहे, पण ते चुकीचं आहे. स्वतः स्वयंभू स्वतःचं स्वराज्य निर्माण केलेल्या माझ्या छत्रपतींचा तो आनंद सोहळा जो बघायला आम्ही नव्हतो, पण फोटोच्या रूपात जर आम्ही तो लावत असू तर तो अयोग्य नाही. ज्यांनी कोणी सांगितलं असेल ना त्याचं चुकीचं आहे. छत्रपतींचा पुतळा, फोटो किंवा राज्याभिषेकाचा फोटो आपण जरूर लावू शकता. थोडक्यात भार्गवी काय, तर तुम्हाला त्या प्रतिमा पाहून अंगामध्ये तुमच्या ऊर्जा संचारली पाहिजे, तुम्हाला ते पाहून त्यांची प्रेरणा जीवनामध्ये मिळाली पाहिजे. परंतु आताच्या काळामध्ये आपण बघतो की काही मी जेव्हा वास्तू व्हिजिटला जातो तेव्हा त्या मुलांच्या बेडरूममध्ये कुठले कुठली खानावळ लावलेली असते, कुठले कुठले खान लावलेले असतात, हा खान तो खान. अरे हे काय आदर्श आहेत का आपले? हे खोटारडे हिरो आहेत. आपले खरे हिरो हे आहेत आपले स्वातंत्र्य सैनिक. त्यांच्याकडे पाहून आपल्याला प्रेरणा मिळते आणि ही प्रेरणा ही प्लॅसिबो इफेक्ट आहे.